बाबा राजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाबा राजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काय सांगाल, परवा तुम्ही दीपक पवार यांची भेट घेतली, राष्ट्रवादी भवनात अ, तुमचा पक्षप्रवेश झाला अशा बातम्या आल्या आणि आज अ, तुम्ही आमदार शिवेंद्रराजेंच्या सूर्यवंशी बंगल्यात आहात.
नेमकं खरं काय, तुम्ही राष्ट्रवादीत आहात की अ, भाजपमध्ये? नेमकं काय घटना?
आम्ही ह्याच्या आधी बी शिवेंद्रराजे भोसले शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्याबरोबरच होतो आणि इथून मोहरं पण त्यांच्याबरोबरच राहणार. अ, दीपक पवारांनी जे आम्हाला त्यांना बोलवून घेतलं होतं भेटायसाठी, पण त्यांनी वेगळंच त्याचं हे केलं, अ, राजकारण केलं त्याचे.
तुमच्यावर दबाव होता का त्यांचा? काय काय होतं नेमकं? कसं काय तुम्ही अ, हे झालं?
नाही नाही भेटायसाठी बोलवून त्यांनी अ, ते प्रवेशाचं हे दाखवलं.
पण तुमच्या गळ्यात मफलर घातल्या, तुम्हाला बाईट दिला, तुम्ही तुम्ही आमदारांवर टीका केली, ऊसाचं राजकारण करता तुम्ही. मग एवढं सगळं तुम्ही म्हणजे तुम्ही कसं काय म्हणू शकता की माहीत नाही तुम्हाला?
नाही नाही आम- आम्ही नाही ती ऊसाची टीका आम्ही केलेली नाही.
हा?
ऊसाची टीका आम्ही केली नाही. ऊसाची टीका ती त्यांनीच केलेली आहे.
तुमच्या गळ्यात मफलर घालायचं तुम्हाला कळलं नाही का तुमचा पक्ष प्रवेश होतो? तेव्हा तुम्ही त्यावेळेस का विरोध केला त्यांना की असं काय करताय तुम्ही?
मफलर घातलं पण आम्हाला बाईटचा ह्याचा विषय काही माहीत नव्हता की बाईट दिल्यावर हे असं होतं की ते पुढं हे हे होतं, ते आम्हाला माहीत नव्हतं.
तुम्हाला एवढं तरी माहीत होतं ना की तुम्ही पक्षप्रवेश करताय, राष्ट्रवादीमध्ये जाताय, तुम्ही गळ्यात मफलर घातले, असं असताना तुम्ही सगळं केलंय ना, आज पुन्हा तुम्ही शिवेंद्र राजेकडे, तुमची नेमकी भूमिका काय?
आम्ही प्र आम्ही प्रवेशाच्या उद्देशानं
तुम्ही काय नेमकं दाखवताय?
आम्ही प्रवेशाच्या उद्देशानं गेलो नव्हतो.
तुम्ही ते केलं, दोन मिनिटं ऐका, तुम्ही ते केलं ते चुकीचं केलं का आत्ता करताय ते चुकीचं करताय? काय केलं?
ते केलं ते चुकीचं करतोय, आत्ता जे करतोय हे बरोबर करतोय.
दुसरे कोण बोलणार? तुम्ही.
तुम्ही अं, काय प्रकार आहे?
काही सत्य नाही त्यात, काही सत्य नाही.
बाईट आहे तुमचा,
हा,
तुमची बाईट आहे.
बाईट आहे तुमची, मुलाखत आहे तुमची एका चॅनलला,
येताच्या येता दोन हजार चोवीसला तुम्हीच म्हणला की आमदार करणार आहे त्यांना.
तुम्ही मुलाखत दिलेली आहे. नेमकं काय काय म्हणतो, काय खरं आहे नेमकं? त्यांना आमदार खरं
ते काय खरं नाही. ते आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार बोलून गेलो चुकून, ते आमची चुकी झाली, ते आम्ही आज चूक सुधारलेली आहे आणि इथून पुढं आम्ही शिवेंद्रराजे भोसले साहेब महाराज साहेब यांच्याबरोबर कायम राहू.
आणि ते ए- एक ऊसाचा प्रश्न आहे.
ऊसाचं राजकारण चालतं का तुमच्या इथं असं काय?
ऊसाचा प्रश्नच नाही, आमच्यातल्या कोणाचाच ऊस नव्हता आणि ते बोलले ते चुकीचंच आहे. ऊसाचं राजकारण आमच्या इकडं अजिबात होत नाही.
बाबा सर्वांना न्याय देतात.
न्याय देतात, समान न्याय. बाबांच्या वाड्यावर सर्वांना समान न्याय भेटतो. ऊसाचं रस थोडासा दिशाभूल केली, दबाव नव्हता, दिशाभूल केली, लालच होती, अं, त्यामुळं आम्ही ती ग- चूक आमच्याकडून घडली. आत्ता कसलाही दबाव नाही, आम्ही आमच्या मनानं इथं आलोय.
तुमच्या गावात दीपक राव मेळावा घेणार, ते काय आता तुम्ही नियोजन करणार का नाही?
ते बातम्या चुकीच्या आहेत.
ते म्हणले मेळावा घेणार आहे ते.
नाही.
तसं काही नाही, आम्ही आत्ता पण शिवेंद्र बाबांबरोबरच आहोत, इथून पुढे पण आम्ही शिवेंद्र बाबांबरोबरच राहू.
आता किती लोक आले तुमच्या इथे?
आत्ता जवळजवळ एक शंभर एक लोक आहेत आमच्याबरोबर.
त्या शिवेंद्र बाबांची चर्चा झाली, काय म्हणतो?
शिवेंद्र बाबांनी सांगितलं इथून पुढे व्यवस्थित हे करा, काय मी बरोबर विकासाला कुठे विकासाला कुठे नाही आणि आहेत कामं चालू आहेत, पण अजाणतेपणाने थोडी मुलं असल्यामुळे त्यांच्याकडून चुकून झालेलं आहे, त्याबद्दल आम्ही सर्वांची माफी मागतो. इथून पुढे
तुम्ही म्हणता दीपक पवारांनी तुमची दिशाभूल केली, मग तुम्ही आता दीपक पवारांना काय सांगाल तुम्ही तुझ्या बाबतीत?
हां.
नाही, ते आम्हाला माहीतच नव्हतं. हा प- पक्षप्रवेश आहे माहीतच नव्हतं पहिल्यांदा.
मग तुम्ही त्यांना काय मेसेज देतात की असं दिशाभूल करावं काय करताय?
हां, मॅसेज.
नाही, करू नका असं थोडक्यात, कारण का सर्वसामान्य घरातली मुलं आहे, त्यांना काही माहीत नसतं. तुम्ही जर असं करत असाल तर ते चुकीचं आहे, असं मी मीडियासमोर सांगतो.
बोला, काय वाटतं?
ऊसासंबंधी जे राजकारण झालं किंवा जे बोलले ते चार जणांचा ऊसच नाही गावात गेले चार पाच वर्ष झाले. आणि जे स्टेटमेंट ब दिलं गेलं आहे की ऊसाचं राजकारण होतं, ऊस नेलं जात नाही, त्या चौघांचा ऊसच नाही आमच्या गावात. काही ऊस कोणाचा राहिला आहे असं आम्हाला आठवतच नाही गेले दहा वर्षात. आणि त्या चौघांच्या तोंडात जे शब्द दिले की ऊसाचं राजकारण चाललं आहे ते एकदम चुकीचं आहे. त्यांचा ऊस स्वतः नाहीच कधी लावलेला किंवा नोंदच नाही. हे सगळं ठरवून लिहून देऊन सांगून त्यांच्याकडनं बदलून घेतलेलं आहे. त्यामुळे ऊसाच्या बाबतीत जे राजकारणाबाबत जे बोलले नेते ते चुकीचं आहे.
आता ठामपणे तुम्ही बाबाराजेंच्या पाठीमागे आहात का?
आम्ही सगळे आणि आहेत त्या मुलांच्याकडनं गैरसमजुतीतनं फूस लावून आमिष दाखवून जी काही चूक झालेली आहे ती त्यांना आता समजलेली आहे. आणि गेल्या पाच वर्षात नेते हे कुठं किती वेळा किती गावात आलेत हे लोकांना आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पाच वर्षांतर का आठवण असेल ऊसाची आणि गावाची तर हे चुकीचं आहे.
साहेब, काही कार्यकर्ते तुमचे म्हणले की बाबांच्या विरोधात आम्ही आता इथनं पुढं काम करणार आणि बाबांना पाडणार आणि दीपक पवारला आमदार करणार.
मुलांची तेच ते ते जे काय झालं ते त्यांच्या दिलेल्या आमिष आणि फूस ही फार मोठे.
काय दिलं आमिष?
आता ते त्यांना काय दिलं असेल ते आणि आमिष देऊन ते किती पूर्ण होतं हे गेल्या पाच वर्षात आम्ही बघितलेलं आहे. मागच्या पाच वर्षात आमिष दिलं तर तसंच आता देऊन ते होणार नाही मुलांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे ते त्यांची चूक त्यांना मुलांना कळलेली आहे. ते आता शंभर टक्के मनापासून शिवेंद्र महाराजांच्या पाठीमागं ठामपणे उभे आहेत.
बाबा राजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बाबा राजे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।